बापू आमच्या मागे असताना, जयवंत आपले घोडके सर आमच्या बाजूला असताना, आपली सगळी टीम आमच्या बाजूला असताना आम्ही कशाला घाबरतोय? मग म्हणावं असं वाटतं, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, साहेबांचा हात आहे, मोडेल पण.
मी पुरस्कार प्राप्त सर्व शिक्षक यांचा एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे.
निवडणुकीला उभारलो त्यावेळेस आमच्या वेळेस इलेक्शन असायचं, आता सिलेक्शन आहे. त्यावेळेस इलेक्शन असायचं. निवडणुकीला उभारलो आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली मी इथल्या पंढरपूरच्या कॉलेजवर निवडून आलो. निवडून आल्यानंतर आमचे सगळे शिक्षक बीएससीला जे आम्हाला शिकवायला शिक्षक होते ते सगळे शिक्षक सांगायचे की आतापर्यंत जो बीएससीचा मुलगा निवडणुकीत भाग घेतला, निवडून आलाय, तो शंभर टक्के फेल झालाय, नापास झालाय, असं शिक्षकांचं एक भाकीत होतं. आणि माझ्या लक्षात आलं की शिक्षकांचं भाकीत कधीच खोटं ठरत नाही. मी नापास झालो, मी बीएससी मधलं नापास झालो. त्याच्यानंतर मी बी एला ऍडमिशन घेतलं, बी ए इंग्लिश केलं, एम ए इंग्लिश केलं. एम ए इंग्लिश केल्यानंतर मी आमच्या छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीमधून गोल्ड मेडलिस्ट आहे. आणि त्याच्यानंतर त्या वर्षी ते शेवटचं वर्ष होतं हटके सर, की त्यावेळेस नेटसेट वगैरे असला काय प्रकार नव्हता. एम ए बी प्लस झालं की डायरेक्ट सिनियर कॉलेजला लेक्चर म्हणून जॉब होता. माझं शेवटचं, माझी बॅच शेवटची. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. मी सिनियर कॉलेजला लेक्चरर म्हणून त्या ठिकाणी चार पाच महिने नोकरी केली. पण माझं काय मन रमना, म्हणून मी एक उद्योजक झालो आणि राजकारणात आलो. पण मी किती प्रामाणिक आहे बघा, मी चार पाच वर्ष शिकवलंय, पण मी मला प्राध्यापक लावलं नाही. आता प्राध्यापक नाही पण प्राध्यापक लावलं जाते, डॉक्टर नाही पण डॉक्टर लावलं जाते. त्यामुळं हा माझा सगळा प्रवास आहे. या ठिकाणी तुम्ही सगळेजण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आला, आपल्या सोलापूर जिल्ह्यातून आलाय. हटके सरांनी, संतोष कुमार घोडके असतील, कोळी सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्व लोकांनी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कारांची घोषणा केली. त्यांना मी विचारलं, मी त्यांना सांगितलं होतं की म्हटलं मनसेचा पुरस्कार आहे, आपली मनसेची लोक ओळखा. त्यांना मी सांगितलं होतं, तरी म्हटले बापू तसं नाही, आम्ही सगळ्यांकडनं प्रस्ताव मागवलाय आणि तुमच्या प्रस्तावावर अभ्यास कुणी केलाय माहिती आहे का?